शरद पवारांच्या घरासमोर मराठा समाज आंदोलन करणार, पवारांनी आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाचं मंथन, जिल्हा स्तरावरील कार्यकर्त्यांशी संवाद साधणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार नेतृत्व. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसची सोमवारी बैठक, विधानसभा निवडणुकीबाबत करणार चाचपणी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले राहणार उपस्थित. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण अशक्य, ओबीसी एल्गार मेळाव्यात भुजबळ स्पष्टच बोलले. बांगलादेश हिंसाचाराचा वाद पोहोचला मुंबईत, वर्दीधारी पोलिसांकडून हिंदू विरोधी वक्तव्य झाल्याचा आरोप, भाजपा पदाधिकारी अक्षता तेंडुलकरांकडून तक्रार. बिहारमधील जहानाबादमध्ये चेंगराचेंगरीची घटना, चेंगराचेंगरीत 8 जणांचा मृत्यू, अनेक जखमी. सिद्धेश्वरनाथ मंदिरात जलाभिषेकादरम्यान घडली घटना.